नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका आणि दापोली तालुका याचबरोबर खेड तालुक्यातील भरणे, आंबवली, खेड या महसूल मंडळाचा आणि खेड नगरपालिकेचा या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या दापोली विधानसभा मतदारसंघास 263 क्रमांक दिलेला आहे आणि हा दापोली विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यात येत असला तरी हा रायगड लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे आणि या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा दापोली विधानसभा मतदारसंघ इथं दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम हे विजयी झाले होते. त्यांना 95,364 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कदम यांना 81,786 मते मिळाली होती. अशा प्रकारे 13,578 मताच्या मताधिक्याने योगेश कदम हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे सूर्यकांत दळवी हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कदम हे विजयी झाले होते आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम हे या मतदारसंघातून विजयी झाले. परंतु शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर योगेश कदम हे शिवसेना शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहेत आणि आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ही जागा महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता आहे, कारण योगेश कदम यांना महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि पुन्हा इथली लढत 2024ची आपल्याला संजय कदम विरुद्ध योगेश कदम अशीच होण्याची दाट शक्यता असल्याचं दिसून येत आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्व पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढली होती आणि सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने या मतदारसंघातून विद्यमान आमदार सूर्यकांत दळवी यांचा पराभव करून संजय कदम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकाची मतं भाजपच्या उमेदवाराला तर पाचव्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि शिवसेनेचे योगेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कदम यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटा या बटनाला मिळाली होती. चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पुन्हा योगेश कदम विरुद्ध संजय कदम अशी लढत होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.